दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जगातील एकमेव दत्तहस्त पूजास्थान शिरोळे येथे आहे. इथे श्रींचा प्रत्यक्ष कृपाहस्त आहे. पंचगंगा परिसरात श्री नृसिंह सरस्वती महाराज तेराशे चौसष्ट ते तेराशे शहात्तर या कालावधीमध्ये वास्तव्यास होते. या पंचक्रोशीत ते भिक्षा मागण्यास जात असे. असेच ते शिरोळे या ग्रामी गंगाधर पंत कुलकर्णीच्या घरी भिक्षेस आले. माई भिक्षा वाढा असे म्हणाले. गृहस्वामिनीने त्यांना नमस्कार केला व त्यांचे स्वागत करून म्हटले, गृहधनी बाहेर भिक्षेकरिता गेले आहेत, कृपया थोडा वेळ थांबा. कुलकर्णींच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होते. मी स्वयंपाक करते असे त्या म्हणाल्या. त्यांच्या घरी जोंधळ्यांच्या कण्याशिवाय काहीही शिल्लक नव्हते. त्याच त्यांनी शिजवल्या. पण त्या वाढायच्या कशात असा प्रश्न होता. साधी धड पत्रावळ देखील नव्हती. महाराजांनी त्यांची अंतर अडचण जाणली आणि जवळचाच एक पाषाण घेऊन त्यावर प्रोक्षण करून त्यांनी त्यावर प्रवणचिन्ह काढले व भिक्षान्न त्यावर वाढण्यास सांगितले. भक्तवत्सल यतींनी मोठ्या प्रेमाने ते अन्न भक्षण केले व तृप्त होऊन त्यांनी तिला जाताना या पात्राची पूजा करा, तुमच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल, दारिद्र्य, दुःख, पीडा नाहीशा होतील आणि अन्नपूर्णा सदैव वास करील असा आशीर्वाद दिला. थोड्याच वेळात कुलकर्णी घरी आले व त्यांना घडलेला वृत्तांत कळाला. महाराजांचे दर्शन झाले नाही याचे त्यांना खूप वाईट वाटले. परंतु ज्या पात्रावर महाराज जेवले त्याची त्यांनी पूजा केली. त्या पाषाणावर शंख, चक्र, पद्म इत्यादी चिन्हांनी युक्त अशी हाताची पाच बोटे उमटलेली त्यांना आढळली. हेच ते शिरोळेचे भोजन पात्र. या पात्राची पूजा कुलकर्णींच्या घराण्यात वंश परंपरेने चालत आली आहे आणि प्रत्येक गुरुवारी पूजा, रात्री श्रींची पालखी, आरती इत्यादी कार्यक्रम होतात. शाही दसरा महाराजांना पाच तोफांची सलामी दिली जाते व बारा वर्षातून येणारे कन्यागत महापर्व काळ यावेळी महाराजांना एकवीस तोफांची सलामी असते. दत्त जयंतीला दहा दिवस मोठ्या प्रमाणावर येथे उत्सवही साजरा केला जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय भोजन पात्रा सुपवित्रा, सप्तही जल चंद्रपूर्णा न कळे तव सूत्रा. श्री गुरुदेव दत्त.